Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गेल्या पंधरा वीस दिवसापासून एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ एक व्हिडिओ विधिमंडळात भरपूर चर्चा झाली, विधिमंडळाच्या बाहेर चर्चा झाली, वेगवेगळे लोक वेगवेगळे व्हिडिओ देत आहेत, बोलत आहेत. याचा परिणाम फक्त परळी, मसाजोग आणि beed जिल्हाच नाही, तर काही जण म्हणतात जेव्हा परळीत माणसं हद्दपार होतात तेव्हा ते लातूरकडे येतात आणि लातूरमध्ये येऊन गुटखा मटका असे अवैध उद्योग सुरू करतात. मित्र हो, या निमित्तानं महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, तमाम आमदार खासदारांना नम्रतापूर्वक विनंती करावीशी वाटते. मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर मानवतेला काळीमा फासणारी ती घटना आणि याला हे सरकार पायबंद घालणार का नाही, खरा आरोपी बाहेर येणार की नाही. कधी कधी तर असं वाटतंय की पुण्यामध्ये मर्डर केले जायचे आणि आरोपी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपी सापडला का नाही, अशा प्रकारचा प्रकार चालू होते. मित्र हो, परवा योगायोगानं beed जिल्ह्यातल्या काही भागामध्ये फिरण्याचा योग आला. अक्षरशः त्या गावातील लोकांकडे पाहिल्यानंतर, त्या गावातील विकासाकडे पाहिल्यानंतर खरोखरच काय चालू आहे? beed जिल्हा हा महारा मराठवाड्यात आहे का, महाराष्ट्रात आहे का, अशी भीती वाटते. फक्त हे beed मध्येच घडतंय का? अजिबात नाही. लातूरची एक मुलगी जी पुण्यामध्ये मर्डर झालं, तिचा तपास लागला नाही. डॉक्टर खुनाच्या आरोपात पकडले गेले, तपास लागेल, तपास लागत नाही तोपर्यंत आरोपी म्हणणं चुकीचं आहे. त्याचबरोबर साधा गुटखा प्रकरणातील एक व्यक्ती फरार आहे. कानून के हात बहुत लंबे होते हैं म्हणत असताना कोणी त्यांचा रक्षण करता आहे का? आणि मी मागं म्हटल्याप्रमाणे पुन्हा एकदा म्हणतो की पोलीस डिपार्टमेंटच्या बदल्या ह्या वशिल्यानं पैसे देऊन होता कामा नये, कारण एल सी बी ब्रँच ही फक्त हप्ता वसुलीला आहे की काय? आणि त्याचबरोबर एक A P I P I झाला की त्याला विदर्भात पाठवा, त्यानंतर तो पुढचं प्रमोशन झालं तर त्याला पश्चिम महाराष्ट्रात पाठवा, त्यानंतर प्रमोशन झालं की त्याला विदर्भ का आपल्या कर याच्यामध्ये कोकणामध्ये पाठवा. अशा प्रकारचं चित्र होणं गरजेचं आहे. युती सरकारला येणाऱ्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. विचित्र पद्धतीनं बूथ कॅप्चर होतात, धमक्या दिल्या जातात, हवेत गोळीबार केला जातो. नव्हे, आपण पाहतो एक घाट अगोदर घाट जेव्हा ढेकणं मारायचे तेव्हा त्या वासानं नंतर आपण आपले हात फिनेलनं धुवायचे. आज दुर्दैवानं परळीची प्रतिमा आजच एका राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या शिक्षकाचीही मी इंटरव्ह्यू पाहिला. खून का बदला खून, सात साल के बाद खून, फिर खून, हे अत्यंत दुर्दैवी आहे. जे कोणी आरोपी असतील, आम्ही म्हणणार नाहीत अ आरोपी आहे का ब आरोपी आहे, जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. यात आमदार धस बोलले. धस यांनी बोलत असताना ते राजकीय आविर्भावात बोलले म्हणणं चुकीचं आहे. या प्रकरणात नमिता मुंदडा आमदार बोलल्या, बीडचे आमदार बोलले. किमान लोकप्रतिनिधींनी जनाची नाही मनाची लाज बाळगायला हवी. म्हणजे दोन आमदार करणारा, दोन मर्डर करणारा हा आमदार होणार असेल, पाच मर्डर, पंधरा मर्डर आणि प्रत्यक्ष आपल्या राज्यामध्ये जर पाहिलं कायद्याचं राज्य आहे का नाही असा मला वारंवार प्रश्न निर्माण होतो. कारण I A S आणि I P S अधिकारी जेव्हा घरगड्यासारखं काम करतात तेव्हा या देशाच्या लोकशाहीला आम्ही मारक आहोत की तारक आहोत. साधे साधे अधिकारी करोडो रुपयाची माया गोळा करतात आणि या मायेमध्ये, या मोहासाठी द्वेष, तिरस्कार, मग निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीनं होता, आपल्या आई बहिणीची इज्जत आहे की नाही हा सुद्धा प्रश्न. आणि खरोखर संतोष देशमुखांच्या खुन्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. जर शिक्षा नाही झाली तर उद्या युवकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडून जाणार आहे आणि मग खेळणं, रिव्हॉल्वर, पिस्तूल, बंदूक, जंबिया हे एक खेळणं बनण्याची भीती वाटते. म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सदसद विवेक जागृत ठेवून आपल्या लेकरा बाळाची, आई वडिलाची शपथ घेऊन लवकरात लवकर हा खुनी पकडला जावा. त्याला राजकीय दबावापुढं त्याला पकडूही नये, राजकीय दबावामुळं त्याला सोडूही नये, तर कायद्याचे राज्य आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी विद्यमान युती सरकारवर आलेली आहे. आम्हाला खात्री आहे की जर हे महिन्या पंधरा दिवसात जर आरोपी नाही पकडला गेला तर आणखी खुनाची मालिका सुरू होण्याची भीती फक्त beed जिल्ह्यात नाही तर शेजारच्या जिल्ह्यात सुद्धा होऊ शकते. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.